नमस्कार, आपलं Kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया मुगाचं वरण कसं बनवतात. सर्वप्रथम आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, राई छानपैकी तडतडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्या फोडणीला टाकलेल्या आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट त्यानंतर मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग आपण टाकून घेतलेला आहे. ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण टमॅटो टाकून घेणार आहोत. टमॅटो एकजीव होईपर्यंत त्याला परतवायचं. टमॅटो एकजीव झाल्यानंतर बॉईल केलेली आपली मुगाची डाळ आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. चला तर आपण पाहूया आपली डाळ बॉईल करून झालेली आहे का. तर तोपर्यंत आपला टमॅटो थोडासा छानपैकी मऊ होऊन शिजून घ्यायचा आहे. तो मऊ झाल्यानंतर आपले बॉईल केलेली डाळ त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. मी टमॅटो आपला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि ही बॉईल केलेली डाळ आपण पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. वरून थोडीशी सजवण्यासाठी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अशी डाळ छानपैकी आपली बॉईल झाल्यानंतर गॅस बंद करायची आहे. आपली अशी प्रकारे आपली डाळ झालेली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा तर पहा, आमची डाळ झालेली आहे. अशी सुंदर अशी आपली मुगाचे वरण झालेलं आहे. चला, बाय बाय, धन्यवाद.